नमस्कार वायटी फॅमिली, विंटर स्पेशल म्हणजे हिवाळा स्पेशल आपण आज गाजर, मुळा, शलगम, ओली हळद, मिरची याचं छान चटपटीत लोणचं कशा पद्धतीने बनवायचं ते पाहूयात. या पद्धतीने सर्व भाज्या कटिंग करून घ्यायच्या. गॅसवरती कढई तापत ठेवायची, कढईमध्ये तेल घालायचं, तेल तापलं की गॅस बंद करायचा, पुन्हा गॅ-, तेल रूम टेम्परेचरला येऊन द्यायचं, पुन्हा गॅस सुरू करायचं, तेल तापून द्यायचं. ह्या तेला गरम तेलामध्ये अद्रक घालायची, तसेच कलोंजी, तसेच लोणचं मसाला घालून चांगली उकळी येऊन द्यायची. तोपर्यंत ह्या सर्व कटिंग केलेल्या भाज्यांना मीठ चोळून घ्यायचं आहे. जे गरम तेलामध्ये आपण हा मसाला तयार केलेला आहे हा मसाला या व्हेजिटेबलमध्ये घालून घ्यायचा. आता हे सर्व लोणचं एका बरणीमध्ये काचेच्या भरायचं आहे. आता पुन्हा गॅस सुरू करून गॅसवरती कढई तापत ठेवायची, त्यामध्ये मोहरीचं तेल घालायची, हळद घालायची आणि तेल चांगलं उकळी येऊन द्यायची, रूम टेम्परेचरला येऊन द्यायचं हे तेल आणि ह्या लोणच्यामध्ये घालायचं आहे. ही संपूर्ण लोणच्याची डिटेल रेसिपी योग्य प्रमाणासोबत आपल्या यूट्यूब चॅनलवरती पोस्ट झालेली आहे. धन्यवाद. Have a good day.